वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेनेचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णवावी जयंतीनिमित्त नवापूर शिवसेना युवासेना उबाठातर्फे प्रतिमा पूजन शिवसेना पदाधिकारी अनिल वारुडे, दिनेश भोई, किशन सिरसाट, दिनेश खैरनार, सचिन चौधरी, मनोहर चौधरी यांनी केले. बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रशांत पाटील सर यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवन कार्याविषयी माहिती सांगितली. त्यांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला, पण त्यांनी आयुष्यभर सर्वसामान्य हक्कासाठी लढा दिला. हळदी कुंकू समारंभ म्हणजे गृहिणी पूजन, आदर सत्कार व स्नेहमिलन हा सामाजिक एकतेचा प्रतीक. हळदी कुंकू निमित्त भगिनी आपले सुखदुःख एकमेकांना सांगून मने हलकी करतात. हळदी कुंकूंची देवाणघेवाण करून आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळो तसेच आपल्या सुखी संसार व्हावा ही शुभकामना देतात. पौराणिक कथेनुसार सुहासिनीमधील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो. हळदी कुंकू म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे असे मानले जाते. शिवसेना उपजिल्हा प्रमुख गोटू पाटील, शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, युवासेना तालुका प्रमुख किशन सिरसाट, राष्ट्रवादी युवा जिल्हा सरचिटणीस सनी सावरे, शिवसेना उपशहर प्रमुख मनोहर चौधरी, सचिन चौधरी, युवासेनेचे राहुल पंचोली, कल्पेश गावित, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत चौधरी, गोविंदा कोळीसर, गोपी सैन, प्रशांत हिरे, संतोष चौधरी, परेश फेगडे, जितेंद्र वारुडे, रुपेश जगदाडे, महिलांमधील शीतल वारुडे, दगुबाई सोनवणे, निकिता पाटील, पायल शिरसाट, मेघा भोई, कल्पना खैरनार, सुरेखा पवार. या कार्यक्रमाची प्रास्ताविकता अनिल वारुडे, सूत्रसंचालन पवन दांडवेकर यांनी केले. तसेच इंदिरानगर, बजरंग चौक व शास्त्रीनगर भागातील असंख्य माता भगिनी कार्यक्रमाला उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
वाढदिवसानिमित्त हळदी कुंकू ठेवलेला आहे. हे हळदी कुंकू म्हणजे काय आहे? हळदी कुंकू सौभाग्याचं लेणं आहे. वर्षातून एकदा भगिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्या हिशोबाने मी एक नाव घेते, कपाळी कुंकू, गळ्यात मंगळसूत्राची खून, पोपटरावाचं नाव घेते, धोंडूरावाची सून.
माता भगिनींचं मी सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांना नमस्कार. आज हळदी कुंकूचा कार्यक्रम स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जयंतीनिमित्त आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आमचे मित्र किसन भाऊ सिरसाट आणि दिनेश भाऊ यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. नेहमी सातत्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे हे दोघी जोडी राम आणि श्याम जय वीरूची जोडी आहे आणि विविध प्रकारचे कार्यक्रम हे सहजरित्या सादर करत असतात आणि समाजोपयोगी कार्यक्रम करत असतात. भगिनींनो, हळदी कुंकू म्हटलं म्हणजे पौराणिक कथेनुसार, प्रथेनुसार एक सौभाग्याचं लेणं आहे. आपल्या भगिनीमधील स्त्रीमध्ये स्त्रियांमधील जी आदिशक्ती आहे त्या आदिशक्तीचं खरं स्वरूप या हळदी कुंकूमध्ये असतं. पौराणिक कालखंडामध्ये जर आपण बघितलं तर आर्य समाज जो होता त्या आर्येतर समाजांकडनं आर्य समाजाने कुंकू लावण्याची प्रथा ही अवलंबली आणि या कुंकू लावण्याच्या प्रथेवरनं एक सौभाग्याचं लेणं म्हणून आपला हा कार्यक्रम होत असतो. हळदी कुंकूच्या कार्यक्रमानिमित्त स्त्री ही जी असते, स्त्री आपल्या परिस्थितीच्या दर्शन त्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमात करत असते आणि आपल्या पतीसाठी दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी कार्यक्रमाचे आयोजन महिला करत असतात, भगिनी करत असतात. आणि आज जर आपण बघितलं तर आपल्या घरामध्ये दोन महिला जर आपल्या घरात गप्पा मारण्यासाठी जरी आल्या सहज, तर आपण त्या ठिकाणी काय करतो की त्या भगिनीला आपण हळदी कुंकू करतो. याचा अर्थ काय असतो की माझ्या मैत्रिणीचा संसार हा सुखाचा हो किंवा माझ्या मैत्रिणीचा सौभाग्यवती कायमस्वरूपी राहावं असं त्या त्या मागचा हेतू असतो. आणि.